आरोग्य अधिकारी यांच्या उपस्थितीत गावात औषध फवारणी ग्रामपंचायतच्या वतीने. सुपर पळशी झाशी ग्रामपंचायतकडून संपूर्ण गावात औषध फवारणी. संग्रामपूर तालुक्यातील पळशी ग्रामपंचायतीने एक संपूर्ण गावांमध्ये औषध फवारणीचा उपक्रम सुरू केलेला आहे. ही गोष्ट छोटी आहे, मात्र तितकीच डोंगराएवढी मोठी पण आहे. पळशी झाशी ग्रामपंचायतीचे सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे, उपसरपंच पंचफुलाबाई पवार राहुल यांच्यासह अन्य सदस्यांनी एक दिवस संपूर्ण गावांमध्ये येणारे रस्ते, गल्ल्या आणि गावाला लागून जाणारे काही मार्ग या सर्वांवर विविध औषधांची फवारणी केली. ही औषध फवारणी चालू आहे ती डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया इतर कोणतीही रोगराई गावात फिरकू नये या काळजीपोटी पळशी झाशी या गावातील अनेक तरुण नोकरी निमित्ताने तसेच काही शिक्षणाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेले आहेत. मात्र गेल्या 2 महिन्यापासून संपूर्ण जगभर डेंग्यू, मलेरिया सारख्या विषाणूचा प्रादुर्भाव वाढत असल्यामुळे बाहेर असणारे सर्व नागरिक आता आपल्या गावाला येऊ लागलेले आहेत. या नागरिकांमधून डेंग्यूची लागण झालेले नागरिकही गावात प्रवेश करू शकतात आणि त्यांच्यामुळे गावातील इतर नागरिकांना त्याची लागण होऊ शकते. त्यामुळे स्मार्ट झाशी पळशी ग्रामपंचायतीने एक विशेष पथक निर्माण केलेला आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने हायपोक्लोराईड सोडियम 250 मिली, क्लोरो 50 milli, Dettol 2 litre, sanitiser 200 milli, 250 litre पाणी असे मिश्रण करून पूर्ण गावात फवारणी केली. त्यावेळेस सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे, उपसरपंच पंचफुलाबाई पवार राहुल मेटांगे, बबलू मारोडे, वैभव तायडे, अमित मारोडे व अमोल दामले, अनंत आमले, आरोग्य अधिकारी शेखर मारोडे, राजेंद्र देशमुख इत्यादी मंडळी फवारणीच्या वेळेस उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील मुकुंद, पळशी.